आज सगळी सफाई करायला काढली घराची, कारण धूळ रस्त्याच्या कामामुळे इतकी होती की बघवत नव्हतं. तर शेवटी म्हटलं शाळा सुरू व्हायच्या अगोदर सगळं चकचकीत करून, त्याच्यात आणि पाहुणेसारखे असायचे, त्यामुळं भरपूर पसारा पडलेला. तर आज सफाईचं काम आणि ह्या सगळं हे निपटायचं. आता बोर चालू करायची, मस्तपैकी पाणी येईल, चकचकीत सगळे भांडी काढायची. पावसाळ्यात काही जास्त धूळ नसते. रस्त्याचं पण काम होत आलं, त्यामुळं आज जरा हे सगळं स्वच्छतेचं काम. आणि ऊन पण पडलंय बऱ्यापैकी, त्यामुळं जरासं ट्रॉल्या वगैरे उन्हात लावून, आणि आज ट्रॉल्या काय स्वच्छता म्हटलं करायला नको, आज थोडं भांडी सगळी मोठी मोठी घासून घ्यायची. वरच्या रूमा सगळ्या झाडल्यात, परंतु तिथं खूपच हे खराब झाले होते धुळीनं, त्यामुळे आज हे काम सुरू केलं. तर बघूया किती वाजेपर्यंत आटपतंय ते. चिरंजीवांनी बॅग आणल्यात, हे सगळं भरून ठेवायचं. बाकी तांब्याच्या घागरी, हंडे सगळं व्यवस्थित झाकून ठेव म्हटलं, सारखं सारखं तुला घासायला लागते. आणि भांडी घेताना इतका हावरटपणा असतो ना बायकांचा की काय बोलायचं कामच नाही. म्हणजे मी पण त्याच्यातच आहे, त्याच कॅटेगरीत. आणि घासताना की नाही रडायला येतं, कारण भांडी घासणार कधी, आणि नाही घासली तर घरी कोण आलं तर लगेच काय घरात भांड्याची घाण. टाकीवर टाकेली डझन भरून ठेवले, आता त्याच्या खाली पण ठेवले डबे पण ढीगभर, काही गरज नसताना, गरज असेल ते. आणि आता कसं लोक भाड्यानं वगैरे भांडी आणतात, तो पण एक बिझनेस झाला. आणि हे सगळं आता लग्नात पण मला इतकी भांडी दिलेली माझ्या आईनं की बोलायचं काम नाही. आता ह्याच्यात सगळी स्टीलची आणि ह्याची भांडी घातली, टाक्या वगैरे स्टीलच्या, परंतु तांबे पितळेची भांडी अशीच ठेवली, तर ते उद्या घासायची म्हणून, कारण हेच घासून घासून हात दुखायला लागले. ह्याच्यात बारीक सारीक इतकं इतका एकाखाली एक एकाखाली एक, आता एकात एक डबे लागणार तेवढे डबे ठेवायचे बस. भांड्याचा एवढा पसारा नको वाटतो. घासायची जरी भांडी असली ना तरी देखील घासायला सुद्धा नको वाटतात. तसंच ते नेहमीची बरं का खरकटी, सगळ्यात घाण घरात काय दिसत असेल तर भांडी जेव्हा पडतात तेव्हा. तर आता हे सगळं मी आज भरून ठेवणार संध्याकाळी व्यवस्थित लावून, स्वयंपाक वगैरे झाला की सगळं लॉफ्टवर मांडून ठेवायचं. आणि आता सांगितलं आहे घरात भांडं एक नवीन काय आणायचं नाही. ओव्हनसुद्धा मला एक मिनिट दिसत, ओव्हनसुद्धा घेताना मला असं वाटत होतं की नकोच एवढं. आणि कसं आहे माहिती आहे का, आपली खा हल्ली ना लोकांची ना खाण्यापिण्याची थेरं एवढी वाढल्यात ना. पूर्वी आपलं जेवण आमचं साधं असायचं, परंतु नाश्त्याला व्हरायटी, पाहुणे आली व्हरायटी, ते अमुक तमुक सगळं ढीग. आणि आता हे खा खाण्याचे पण साईड इफेक्ट दिसायला लागलेत माणसांना हल्लीच्या चाळीसीतच, कारण इतक्या लवकर आणि लहान वयात लोकांना शुगर, बी पी आणि डायबिटीसचा त्रास सुरू झाला आहे. कारण आहे ते म्हणजे हे सगळं भूलभुलैया भांडी आणि खाण्या प्रकार. मग आता परत मातीची भांडी ती परत फॅशन झाली. परत मला वाटतं आता सहा वाऱ्या साड्या जाऊन आता परत नऊवारीची फॅशन येणार. असं म्हणजे जुनं ते सोनं म्हणतात आणि तेच फॅशनेबल वाटायला लागतं. तर अशी ही सगळी भांड्यांची कहाणी. तर माझ्या लग्नात भांडी दिली ती इत इतक्या ठिकाणी फिरली आणि मुख्य जी मेन जी भांडी होती लग्नात दिलेली ती सगळी गायब झाली. आणि इकडं राहायला गेलं तिथं चार विसरली, तिकडं गेलं तिथं चार, असं नोकरी करायचं मग हेंडफिरीचं आमचं काम या गावातून त्या गावात. आणि मग ते भांडी कुठं गायब झाली, कुठं घरात ठेवलेली ती खराब होऊन गेली, बरेच दिवस घरी न आल्यामुळं भांड्याचं काय काय भांडी अशी म्हणजे पूर्णच त्याला असं परत म्हणजे ती वापरण्याच्या लायकीची राहिली नाहीत, अशी पण काय काय भांडी झाली. आता प्रत्येक ठिकाणची आपण भांडी थोडीच घासत बसतो. तर भांड्यांवरती प्रेम करावं, परंतु इतकं नाही की ती साफसफाई करताना दोन दिवस आजारी पडून तिसऱ्या दिवशी सलाईन लावून नको बाबा. मला तरी असं वाटतं की मोजकी भांडी आणि नेमकं आटोपशीर, सगळंच आटोपशीर असावं. घर पण आता घर पण बांधताना एवढा मोठा डोलारा बांधला, आता सफाई करताना आमच्या इकडं बाई मिळत नाही, एवढ्या लांब कोण येत नाही, सगळंच इथून लांब आहे मार्केट वगैरे सगळंच. आणि मग आता वाटतं की फार म्हणून पसारा हा आवाक्यात असणार. प्रत्येक गोष्टीचा, भांड्यांचा असू दे, आयुष्याचा असू दे, कुठल्याही गोष्टीचा असू दे, प्रत्येक गोष्ट तुमच्या कंट्रोलमध्ये असेल तरच तुम्हाला त्या गोष्टीचा पसारा आवरता येतो. सांगण्याचं तात्पर्य आहे की हे एक भांड्याचं उदाहरण झालं, पण अनेक गोष्टी अशा आहेत की त्याचा फार पसारा झाला तर तो कंट्रोल करता येत नाही. तर बघा असं असते तुमचं. तुम्ही म्हणाल तर बोलता बोलता साधं भांड्यांचा विषय आणि मॅडमनी थेट लॉजिक लावून दिलं. तर सकाळपासून असा आमचा अवतार होता की न दाखवण्यासारखा, तरी देखील आता फ्रेश झाल्यानंतर म्हटलं चला परत एक छोटासा व्हिडिओ बनवूया. तर चला तर मंडळी, आता ह्या कामाच्या मागं लागलं पाहिजे आणि हे सगळं लावून झालं की आता उद्या मी काही दाखवणार वगैरे नाही. हे आपलं असंच, हा कधी असा मी व्हिडिओ बनवला नव्हता, भांडी वगैरे, घर सफाई, आपण किचनची सफाई, त्यात आम्ही वर चढून घासलं पुसलं, परंतु जाऊ दे म्हटलं हे काही फारच हे होते, खाली उतरा परत ते कॅमेरा ऑन करा आणि मग हे करा, मोबाईलला असं अँगलमध्ये नको म्हटलं, काम करू आपलं. आणि काम झाल्यानंतर मग व्हिडिओ थोडासा मी बनवला सुरुवातीला, परंतु तर अशा रीतीनं माझं लॉजिक तुम्हाला जर आवडलं असेल तर यस म्हणा, आवड नसेल तर नो म्हणा, तुम्हाला फुल परमिशन आहे. आवडलं असेल तर आवडलं म्हणा, नसेल तर स्पष्टपणे तोंडावर व्हिडिओ नाही आवडलं म्हणा शिका. कारण आपण यूट्यूबवर काम करतो ते भले पैशासाठी असेलही, परंतु जे चूक आहे ते चूक म्हणण्याची जे आपली मनस्थिती असते, जे आपलं आंतरमन असतं, त्यासाठी देखील खाली कमेंट बॉक्स आहे, असं पण करू शकता, असं पण करू शकता, तेवढी परमिशन आपल्याला गुगलने दिली. तर चला तर मग बाय बाय बाय.